कोपरगाव शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने सुप्रसिद्ध जलसाकार संभाजी भगत यांच्या प्रबोधनात्मक भीमगीतांचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात संभाजी भगत यांनी त्यांच्या सशक्त व प्रभावी आवाजात सामाजिक समतेचा संदेश देणारी भीमगीते सादर करून उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. त्यांनी आपल्या गीतांमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांच्या सामाजिक कार्याची प्रेरणा, आजच्या युवकांनी घेण्याची गरज असलेला सामाजिक भानाचा संदेश प्रभावीपणे पोहोचवला. कार्यक्रमासाठी amdarashutoshkale, युवा नेते विवेक कोल्हे, बुद्धिस्ट यंग फोर्सचे सर्व पदाधिकारी, सभासद, नागरिक, युवक व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बुद्धिस्ट यंग फोर्सचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे उत्तम आयोजन करून एक सामाजिक प्रबोधनाची दिशा ठरवली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून त्यांच्या विचारांप्रती निष्ठा व्यक्त केली. उपस्थितांनी कार्यक्रमाबाबत समाधान व्यक्त करून अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
सामाजिक उपक्रमामध्ये कोपरगाव नगरीतच नव्हे तर संबंध पंचकृषीमध्ये ज्यांचं नावलौकिक आहे, सामाजिक भान ठेवून समाज उपयोगी उपक्रम घेत असतात, असे विचारांनी प्रेरित असलेली एक संघटना म्हणजे बुद्धिस्ट यंग फोर्स. अशा या बुद्धिस्ट यंग फोर्सनी भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी भीमशाहीर संभाजी भगत सर आपल्याला लाभलेले आहे. खरं तर कलाकार म्हणून आपण त्यांचं स्वागत करूया, परंतु एक समाज प्रबोधनकार म्हणून आपल्या कलेच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन करणे, प्रत्येकाच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करणे, बाबासाहेबांच्या विचार तळागाळापर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचवायचं काम ते करताय. म्हणून एकदा आपण सगळे कोपरगाव वासियांनी त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह आपण या ठिकाणी वाढवूया. कारण की अनेकदा आपण बघतो की महापुरुषांची जयंती होती, बऱ्याचदा आपण त्यांना डोक्यावर घेतो, परंतु डोक्यावर घेण्याबरोबर आपण त्यांच्या विचारांना डोक्यात घेण्याची सुद्धा आवश्यकता आहे. आणि असाच एक प्रयत्न बुद्धिस्ट यंग फोर्स या ठिकाणी करत आहे. बुद्धिस्ट यंग फोर्सचे देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. विशेषतः अध्यक्ष आमचे सहकारी विजूभाऊ त्रिभुवन असतील, कार्याध्यक्ष राजेंद्र उशीर असतील, किंबहुना संस्थापक स्थापनेपासून जितूभाऊ रणशूर असतील, कोपरे साहेब असतील, सर्वच मार्गदर्शक, त्या सगळ्या बुद्धिस्ट यंग फोर्ससाठी देखील आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचाही देखील उत्साह आपण वाढवला पाहिजे. खऱ्या अर्थाने आजच्या परिस्थितीमध्ये जर कुठल्या विचारांची गरज आपल्या समाजाला भासत असेल तर ती आदरणीय वंदनीय समाजभूषण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज आहे. आणि सर्व मंडळी माझ्या सहित आपण हे विचार तळागाळात पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या जयंती निमित्ताने वेगवेगळ्या माध्यमातून आपण करत असतो. या सगळ्या उपक्रमांना मी परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला देखील जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या मनामध्ये एक ऊर्जा आज या कार्यक्रमानिमित्त निश्चितपणाने आपण घेऊन जाऊ आणि एक चांगला समाज, बाबासाहेबांना अपेक्षित असलेला असा समाज आपण घडवण्यासाठी पुढील वर्षभर काम करूया अशी एक संकल्पना या निमित्ताने आपण घेऊया, एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. मला कल्पना आहे आपण बऱ्याच वेळाचे या ठिकाणी गाण्यांची मेजवानी ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहात, म्हणून मी आपला फार या ठिकाणी संभाजी भगत आणि आपल्यामध्ये मी येऊ इच्छित नाही. खरं तर त्यांचं विशेष कौतुक वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे. कुठलाही एक रुपयाचा ऍडव्हान्स न घेता या ठिकाणी ते एक सेवा या कार्याला समजतात, त्याकरता या ठिकाणी आलेले. त्यांच्यावर बोलायचं झालं तर अनेक गोष्टी मी बोलू शकतो. समाज बांधवांनी साहेब तुमच्याबद्दल बरंच काही मला या निमित्ताने सांगितलेलं आहे. तुमचे परत एकदा विशेष आभार व्यक्त करतो कोपरगाव वासियांच्या वतीने आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय भीम.
दूध प्यावे कसे मुबारक तुला बेईमानी तुझी, पंगतीला तुझ्या मी बसावे कसे. हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे मी आकार बदलू कसे, बदलू कसे. अर्भकाचे मी आकार
बदलू कसे.
अरे कोण आहे ते प्रस्थापित साहित्यिक कलावंत विचारवंत कोण आहे ते प्रस्थापित वर्गाची? कोण आहे लोक? चल. अरे हे पालखीचे भोई, अरे हे पालखीचे भोई, अरे यांना आईची ओळख नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई.
उद्या जिंदगी जागते ए चल, जिथं जिंदगी जागते यांची लेखणी पोचते
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई.
राजकवी चल चल चल
भले भले भले.
चल. राजकवी लाल रवी उजेड तुझा काय सांगू.
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू.
अरे राजपिंडे राजपिंडे तुझे तांडे, अरे तुरा तुझा काय सांगू.
तुरा तुझा काय सांगू, तुरा तुझा काय सांगू.
हे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र, अरे जादू त्याची काय सांगू.
जादू त्याची काय सांगू, जादू त्याची काय सांगू.
या देशातील लेखक, कवी, कलावंत, विचारवंत यांचे कपडे हे काय आभाळात पडत नाही. या देशामधल्या या माझ्या बहिणी कापसाची बोंड वेचतात, तो कापूस शहरामध्ये आणला जातो. कामगार आपल्या मज्जा तंतूंनी या कापसाला रंग, या कपड्यांना रंग देतात आणि ते कपडे त्यांना देतात. यांच्या पायातल्या वारा या देशातले अस्पृश्य लोक आजही ढोरं ओढतात, त्यांचं चमडं काढतात, जणू काही स्वतःची चमडी उतरवून त्याचे चप्पल बूट त्यांच्या पायात घालतात. अरे यांची घरं, यांचे बंगले हे काय आभाळात पडतात का? अरे रक्ता मासाचा सिमेंट करून, कागदाचे दगड रचून यांचे बंगले इमले आम्ही बांधतो, पण हे आमच्याबद्दल एक शब्द लिहित नाही. अरे बोलतात, जे न देखे रवी ते देखे कवी. हजारो वर्ष या देशातले शूद्राती शूद्र अस्पृश्य लोक गाव कुचा बाहेर तळमळत पडले होते, एक अक्षर लिहिलं नाही. अरे एक जरी ओळ आमच्याबद्दल तुम्ही लिहिली असती, आम्ही जन्मभर तुमच्या पायाचे पाणी करून आम्ही पिलो असतो. आमच्याबद्दल एक साधी ओळ लिहिली नाही. आणि म्हणून एक कवी जे आहे प्रस्तावित वर्गाचे, हे मला बोगस वाटतात. आणि म्हणून हा जलसा आहे. My dear friends, those are intellectuals, professors, teachers, doctors, lawyers, Please try to understand. I am not here to entertain you. This is not time to entertain. हा काळ करमणुकीचा काळ नाही, जागृत होण्याचा काळ आहे. ज्या काळामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचं संचित गाडायला घेतलेलं शत्रूनं, त्या काळात आपण काम करतो आहोत. आणि म्हणून I am not here to entertain you, I am here to disturb you. चल.
भले भले भले.
चल. अरे दिसे चंद्र, चल चल चल. अरे दिसे चंद्र देव किन्नर, दिसे चंद्र देव. अरे आमची वस्ती नाही उभी.
आमची मस्ती नाही एवढी, आमची मस्ती नाही एवढी.
अरे दिसे कामिनी बल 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 बल.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.